हॅलो, नमस्कार. मी संतोष पाटील, एबीपी माझा आणि नवराष्ट्राचा प्रतिनिधी आहे पालघर. आपण सर सांगितलं की पोर्टसाठी एक इंचही जागा आम्ही घेणार नाही, घरं वगैरे होणार नाही, परंतु जी रस्त्याची अलाइनमेंट आहे ज्याचा आजपासून सुरुवात होत आहे मोजणीसाठी, तर ह्या बाबतीत कशी तरतूद आहे ती आम्हाला जरा विशद करून सांगाल तर बरं होईल.
संतोषजी, आपल्याला माहिती आहे की रस्ता हा एन एच I बनवणार आहे, तो महामार्ग म्हणून डिक्लेअर झालेला आहे. टू फोर्टी एट एस त्या महामार्गाचं नाव आहे, जो तवा जंक्शनला वाढवण म्हणजे आता वाढवणच्या खालीच तो प्रकल्प आहे जिथे ते समुद्रात आम्ही भराव करू, त्याला जवळजवळ पाचशे पंच्याहत्तर हेक्टर जमीन एन एच I acquire करणार आहे. आणि त्या जमीन ॲक्वायर करण्यामध्ये जो त्यांनी रूट घेतला आहे तो सगळा ग्रीन फील्ड आहे, म्हणजे कोणाचे घरं आणि याला टच न करता दोन तीन घरांचा त्याला अडथळा आहे. तर ते जे लोक आहेत त्यांनी स्वखुशीने सांगितलंय की आमच्या घरांना जरी त्रास झाला तर आम्हाला मोबदला मिळाला तर आम्ही आनंदाने तो सोडून देऊ. तिथे ऐंशी टक्के शेतकरी जे त्याच्यातली निम्मी जमीन तर गव्हर्नमेंटची आणि फॉरेस्टची आहे, तर फॉरेस्टची जमीन आणि गव्हर्नमेंटची जमीनचा तर काही प्रश्न नाही आहे, पण जे शेतकरी आहेत त्याच्यातले जवळजवळ सगळ्या शेतकऱ्यांनी मो-, योग्य मोबदला मिळाला मिळायला पाहिजे आणि स्वखुशीने आम्ही ही सगळी जागा त्या रस्त्याला द्यायला तयार आहे. पण ती रस्त्याला जागा लागणार आहे, कारण की मी पहिल्यापासून सांगतो की पोर्टला जी आम्हाला चौदाशे हेक्टर जागा लागते ती सगळी आम्ही समुद्रातच करणार आहे. त्याच्यामुळे रस्त्याची जागा जी तिथे पालघरवासियांनी आधीच एक्सप्रेसवेला आणि जी बुलेट ट्रेनला दिली त्याच्यापेक्षा जास्त चांगलं कॉम्पेन्सेशन ज्या लोकांची जमीन जाईल त्यांना मिळणार आहे. त्याच्यामुळे त्या लोकांची जी लोकांशी मी जेव्हा वार्तालाप केला त्यांचं याला ऑब्जेक्शनही नाही आहे, रादर त्यांचा सपोर्ट आहे. बोला बोला.
हेलो, मैं संजय सिंह न्यूज़ ट्वेंटी फोर से, संजय सिंह न्यूज़ ट्वेंटी फोर से। सर, जैसा देखा गया अभी समुद्र में आप जो बंदरगाह बनाने वाले हैं उसके भर्ती के लिए काफ़ी बड़े पैमाने पर मुरुम माटी पत्थर लगने वाला है, तो उसके लिए आप कहाँ से व्यवस्था करेंगे? दूसरी बात ऐसा है कि जो वहाँ पे बंदरगाह बनने के बाद बड़े पैमाने पर वाहन का आवागमन बढ़ेगा, वहाँ पे प्रदूषण भी होगा, ट्रैफिक की भी समस्या होगी। तो देखा जाए एक किस्म से वहाँ पे पर्यावरण को नुकसान हो रहा है, क्योंकि आप मुरुम माटी खोदेंगे, पत्थर लाएंगे, देखा जाए तो वहाँ पे बड़ौदा एक्सप्रेस चालू है, दूसरे बड़े प्रोजेक्ट चालू है और नहीं उसी संबंधित है सर। तो उसके लिए जो मुरुम माटी या माटी या पत्थर लगने वाले बड़े पैमाने पर खुदाई हो रहा है, फिर वाढवण बंदरगाह के लिए खुदाई होगी, तो ऐसे में पर्यावरण को देखा जाए तो काफी नुकसान होने वाला है, तो इसके लिए आपके पास क्या प्लान है?
आपने पर्यावरण की बात की तो पहले मैं पर्यावरण का जवाब दे देता हूँ. पर्यावरण की जो रक्षा है और पर्यावरण की जो परमिशन है, इसकी जिम्मेदारी पर्यावरण मंत्रालय की. तो उसके लिए जो परमिशंस लगती है वो सारी दो जगह उसको स्क्रूटनी करके मिली है. एक तो D T E P A करके जो है, जो दहानू तालुका के लिए स्पेशल है, Dahanu taluka environmental protection authority, और दूसरी जो है वो हमारी इन्वायरमेंटल मिनिस्ट्री. इन्होंने पचास से ज़्यादा स्टडीज करने के बाद परमिशन दी है और इसलिए परमिशन दी है कि इससे पर्यावरण को कोई धोखा नहीं है और पर्यावरण को कंसिडर करते हुए ये प्रोजेक्ट होगा, पहली बात. तो वो उसमें सक्षम बॉडी वो है कि इससे पर्यावरण को नुकसान होगा या नहीं, तो उन्होंने हमें सारी परमिशन दी है ताकि वो सेटिस्फाइड है, क्योंकि उनको परमिशन देते वक्त लगभग पचास से ज्यादा साइंटिस्ट उसमें बैठते हैं, पहली बात. दूसरा बात, आपने बहुत इंपॉर्टेंट प्रश्न उठाया कि इसके लिए जो पत्थर मुरुम लगने वाला, हमें जमीन, हमने चौदह सौ हेक्टर जमीन जो करनी है उसमें से सिर्फ दो सौ हेक्टर जमीन के लिए जो पत्थर मुरुम जो है वो सिर्फ इससे लगेगा, जो जमीन से आएगा. जो बारह सौ हेक्टर जमीन है उसके लिए जो मिट्टी लगने वाली है वो समंदर से ही, दमन कोस्ट से आएगी, जिसमें समंदर में बोरो पिट जिसको बोलते हैं, समंदर में मिट्टी है, उसको लेके इसको बनाएंगे. इसलिए पर्यावरण में जिसको बोलते हैं कि इन्वायरमेंटल इम्पैक्ट, इतने बहुत बड़ा प्रोजेक्ट बनने के बाद भी इसका इन्वायरमेंटल इम्पैक्ट सबसे कम है. और तीसरी बात जो आपने प्रदूषण की कही, तो आप जे एन पी ए में आए और आप ये जो रोड बनाए हैं, ये रोड हमने बनाए हैं. हम जब हमारी यातायात शुरू होगी, वो जो एक्सेस रोड हम बत्तीस किलोमीटर का बनाएंगे, उसके अलावा कंटेनर कहीं नहीं जाएंगे, पहली बात. तो उस रोड से ही सारे कंटेनर जाएंगे. दूसरा, चालीस परसेंट कंटेनर ये ट्रेन से जाएंगे, इसलिए उसमें प्रदूषण का नहीं है. और अभी आपको बता दें कि जे एन पी ए में जो इनसाइड ट्रक है वो हमने इलेक्ट्रिकल ट्रक शुरू कर दिए है और दो साल में J N P A hundred percent electrical truck use करेगा. ये पोर्ट में, पोर्ट के अंदर hundred percent electrical truck use होंगे. इसकी जो शिप्स आएंगी वो जैसे ही उस पोर्ट पे आएंगी तो अपना इंजन बंद करेंगी और इलेक्ट्रिसिटी पे चलेंगी. इसकी जो ट्रक्स जो इसको लाने के लिए यूज करेंगे वो भी इलेक्ट्रिकल ट्रक्स होगी. तो ये पोर्ट इस तरह से डिजाइन किया जा रहा है कि इससे पोल्यूशन जीरो हो, इसलिए इस पोर्ट से पोल्यूशन नहीं होगा. अब जो बात है, जो ट्रक्स आएगी जाएगी तो वहां दो नेशनल हाईवे आपके यहाँ से जा रहे हैं, उन दो नेशनल हाईवेज के तुलना में बीस परसेंट भी ट्रक्स इसमें आने वाले नहीं है, एक. और जिस तरह से हमारा लॉजिस्टिक सेक्टर जा रहा है, ये ट्रक्स पांच साल में नब्बे परसेंट चांस है ये तो इलेक्ट्रिकल होंगे या सी एन जी और एल एन जी होंगे, इसलिए इसके वजह से भी कोई प्रदूषण नहीं होगा.
घेऊ शकता. सर, जेव्हा बंदराचं काम उभारणीचं सुरू होईल त्यावेळेला मोठ्या प्रमाणात मनुष्यबळ तिथे पाहिजे. सध्या जी आपण पालघर, बोईसर किंवा डहाणूची आरोग्याची स्थिती बघितली तर या ठिकाणी कोणतंही मोठं हॉस्पिटल नाही आहे. तर आपल्या कामगार वर्गाला, आपल्या अधिकारी वर्गाला किंवा परिसराला आरोग्य सेवांचा दर्जा उंचावण्यासाठी आपल्याला योजना आहेत का?
हो, आणि सगळ्यात पहिले आम्ही जी आमची कॉलनी आहे त्यासाठी जागा अधोरेखित केली आहे. ती जागा आम्हाला मिळताच आम्ही तिथे सुरुवातीला ज्याला म्हणतात की प्रायमरी आणि सेकंडरी केअरचं आम्ही तिथे एक रुग्णालय सुरू करणार आहोत. ते माझ्या मते दोन वर्षाच्या कालावधीतच येईल, पहिली गोष्ट. दुसरं, आम्ही तीन ॲम्ब्युलन्स ज्या पूर्ण सुसज्ज ॲम्ब्युलन्स आहेत अशा आम्ही ऑलरेडी दिलेल्या आहेत आणि अजून दोन ॲम्ब्युलन्स जेव्हा आमचं हे चालेल कारण त्या याच्यात आम्ही तिथे त्या भागात उभ्या ठेवणार आहोत, जेणेकरून त्या फक्त तिथे मजदुरांना नाही तर सगळ्यांनाच त्याचा उपयोग होईल. एक जी ॲम्ब्युलन्स आहे मी ती जे आपले डाय मेकर्स आहे त्यांच्या डाय मेकर भवन समोरच ठेवणार आहेत, हे सुद्धा मी त्यांना कबूल केलेलं आहे. आणि तिसरी गोष्ट जी आहे की त्या भागामध्ये डायलिसिससाठी लोकांना खूप त्रास होतो, म्हणून पुढच्या दोन तीन महिन्यातच तिथे जेवढ्या आजूबाजूचे प्राथमिक आरोग्य केंद्र, प्रायव्हेट केंद्र आहेत तिथे काही डायलिसिसचे जवळजवळ पाच ते दहा मशीन आम्ही आमच्या खर्चाने तिथे लावणार आहे आणि त्याचा त्या सगळ्या दवाखान्यांची करार करणार आहे की फक्त त्याचा मेंटेनन्सच्या खर्चावर ते डायलिसिस सगळ्यांना उपलब्ध करून द्यावं. त्याच्यामुळे आणि जेव्हा हा प्रोजेक्ट पाच वर्षात पूर्ण होईल तिथे आम्ही शंभर बेडेड हॉस्पिटल आम्ही आमच्या कॉलनीमध्ये जे सगळ्यांसाठी ठेवणार आहे. आजही जे एन पी एमध्ये जे हॉस्पिटल आहे आमच्या कामगारांपेक्षाही पंचक्रोशीतील लोकांनाच उपयोगात होतं. कोविडला सगळ्या भारतभरामध्ये जेवढे डेथ रेट आहेत, आमचं पोर्ट कोविडमध्ये ट्वेंटी फोर बाय चालून असून डेथ रेट सगळ्यात कमी होते, कारण की आमच्या रुग्णालयाने निशुल्क सेवा फक्त आमच्या लोकांना नाही तर इथल्या पंचक्रोशीतील लोकांना दिली आहे आणि त्याच्यामुळे इथे कोविडचा मृत्यू दर सगळ्यात कमी होता. भारतामध्ये पहिला ऑक्सिजनचा प्लांट हा आपल्या रुग्णालयात आम्ही तयार केला आणि त्याच्यामुळे इथे बाकीच्या लोकांना ज्या गोष्टीसाठी स्ट्रगल करावं लागत होतं ते आम्ही केलं. आम्ही फक्त दहा हजार वॅक्सिन ड्रायव्हर्सला दिले फ्री आणि आमच्या सगळ्या लोकांना आम्ही वॅक्सिन्स आमच्या लोकांना तर दिले, पण आजूबाजूतील पंचक्रोशीतील सोळा ते अठरा गावांना, एवढंच नाही तर उरणसारख्या मोठ्या शहराला सुद्धा आम्ही इथून सेवा दिली.
मी Manoj Salvi, N D T V मराठीचा पत्रकार.
आपण जे समुद्रात भराव करणार आहोत, तर काही मच्छीमारांची अशी तक्रार आहे की ज्या ठिकाणी भराव करतोय त्या ठिकाणी घोळ मासा हा खूप मौल्यवान मासा आणि नामशेष पण होण्याच्या मार्गावर आहे, तर त्याची पैदास त्या ठिकाणी होते, तर त्याच्यासाठी मच्छीमारांना काय सांगाल?
आपलं नाव मी
माझं नाव मनोज सातवी.
मनोजजी, काही गोष्टीमध्ये कसं आहे की ज्याला म्हणतात ना की वाद होईल अशा गोष्टी मी न बोललेल्या बऱ्या. पण आम्ही फक्त तीस स्क्वेअर किलोमीटर भाग आहे ज्याच्यामध्ये बंदर बनतंय आणि जवळजवळ एक दहा लाख स्क्वेअर क्षेत्रामध्ये मच्छीमारी करवली जाते. आता फक्त त्या तीस स्क्वेअर क्षेत्रामध्येच घोळ येतो आणि तिथेच पॉम्पलेट असतं असं बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे. पण आम्ही geological survey of botanical survey of India या सगळ्यांनी तिथे माझ्या सांगण्याने नाही, जेव्हा आम्ही डी टी पी एला गेलो आणि जेव्हा ई सी क्लिअरन्सला गेलो तर नॉर्मल पोर्टला चार टेस्ट कराव्या लागतात, तर आम्हाला चाळीस लोकांना बोलून तिथे सगळं हे करायला लावलं. कोणत्याही निष्कर्षामध्ये कोणी असं सांगितलेलं आढळलं नाही. पण सायंटिफिक स्टडी आणि जे लोकांकडे ज्ञान असतं त्याच्यात तफावत असते. बऱ्याचदा लोकांचं नाव त्यांच्या अनुभवातून आलेलं असतं, त्याच्यामुळे आम्ही म्हणणारच नाही की ते काही चुकीचं म्हणताय. माझं एवढंच म्हणणं आहे की जसं आपल्याला स्थलांतर आपण करतो तसं हे स्थलांतर मासे पण करतात. तेच बॉटनिकल सर्वेचा रिपोर्ट म्हणतो की तात्पुरतं तुम्ही जिथे उत्खनन कराल, जिथे भराव कराल, तिथे जर माशांचं काही प्रजननाची जर काही इकोसिस्टीम असेल तर ते लोक ही शिफ्ट करतात. त्याच्यामुळे हे आम्ही नाही, जे तज्ज्ञ आहेत ते म्हणतात, कारण की मासे सुद्धा हे सजीवच प्राणी आहेत, त्याच्यामुळे त्यांना सुद्धा ह्या गोष्टी नव्या नाही आहेत. त्याच्यामुळे ते त्यांच्या दृष्टीने जर तसं तिथे असेल तरी ते तात्पुरतं दुसऱ्या स्थानावर स्थलांतरित होईल नजीकच्याच ठिकाणी, आणि हा जो परिणाम असेल तो तात्पुरता असेल जोपर्यंत कन्स्ट्रक्शन पिरियड आहे पाच वर्षाचा. आणि त्यासाठी जे काही आम्ही पहिलेही बोललोय की तिची भरपाई आहे ती इंडिपेंडंट एजन्सी करून आपण त्यांना देणार आहोत. त्याच्यामुळे माझं मच्छीमारांना हेच म्हणणं आहे की जो काही परिणाम आहे तो टेम्पररी आहे, तुमचं मच्छीमारी बंद होणार नाहीये. काही ठिकाणाहून तुम्हाला तात्पुरतं थोडंसं लांबून जावं लागेल किंवा काही भाग तुम्हाला तिथे जाता येणार नाही, पण तो छोटासा भाग आहे, एवढ्या मोठ्या एरियामधला छोटासा, पण त्या पर्याय त्याच्या बदल्यात तुम्हाला पर्यायी व्यवस्था, दोन मच्छीमारी बंदर, शीतगृह, आईस फॅक्टरी या सगळ्यांची निर्मिती करून तुमचा माल चांगल्या प्रकारे बाजारात जाईल याची व्यवस्था आम्ही करणारच आहोत. तर आपण नक्की त्यांना सांगा की जे तुमचं नुकसान आहे ते तर भरपाई देऊच, पण त्याच्याहून जास्त या बंदरामुळे आम्ही तुम्हाला देणार आहोत.
सर.